अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली तुटपुंजी रक्कम पाहून संताप व्यक्त करण्यात आला आहे. Washim तालुक्यातील अडोळी गावातील एका शेतकऱ्याला साठ टक्के पीक नुकसान दाखवण्यात आलं असून क्षेत्रफळ शून्य पॉईंट आठ शून्य आर दाखवून सरकारने केवळ पाच हजार दोनशे छत्तीस रुपयांची भरपाई दिली आहे. या रकमेवर शेतकऱ्यांनी रोष व्यक्त करून सरकारचा निषेध नोंदवला आहे. दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी Washim तहसील कार्यालयासमोर क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने ही तुटपुंजी भरपाई बोराटीच्या झुडपाला बांधून सरकारला प्रतिकात्मकरित्या परत करण्यात आली आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे, युवा जिल्हाध्यक्ष सतीश इढोळे, रवी खाडे, बळी जगताप, गजानन खाडे, भगवान इढोळे, पांडुरंग कढणे आदींनी सहभाग घेतला. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की सरकार शेतकऱ्यांच्या घार घामाचे मोल विसरले आहे. काही हजार रुपयांत शेतकऱ्यांचा संसार कसा चालवायचा? ही मदत नव्हे तर अपमान आहे. आजही शेतकऱ्यांच्या घरात कर्जाचे ओझे आहे, मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे आणि शेतीचा हंगाम डबघाईला आलेला आहे. अशा परिस्थितीत मिळणारी काहीशी रुपयांची मदत म्हणजे शेतकऱ्यांच्या संघर्षाची थट्टा असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. शेतकरी झुकणार नाही, गप्प बसणार नाही, अन्यायाविरुद्ध लढा सुरूच राहील या घोषणांनी तहसील परिसर दणाणून गेला होता.
सरकारने दिवाळीपूर्वी मोठ्या बडाख्यात घोषणा केली होती की अतिवृष्टी झाली होती जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये होत्याचं नव्हतं झालं शेतकऱ्यांचं. त्यामध्ये सरकारने मोठ्या याच्यात घोषणा केली होती की दिवाळीपूर्वी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीची रक्कम जमा करू, पण दिवाळी आमची शेतकऱ्यांची अंधारात गेली. या सरकारने दिवाळी नंतर म्हणजे या दोन दिवसामध्ये आता आम्हाला कुठेतरी जी बोलले ते शब्द पाळला नाही. अत्यंत तुट तुकडी मदत या सरकारने आमच्या खात्यावर जमा केली. ती मदत आज सरकारने आमच्या खात्यावर जमा केली, ती मदत आम्हाला नकोशी आहे. आमचं नुकसान आमचं नुकसान जे झालंय ते अतोनात नुकसान झालं. जी भेटलेली मदत आहे ती सरकारला आम्ही आज परत करत आहोत तहसीलदारामार्फत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.